हॅलो नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आज दोन दोन रेसिपी शूट केलेल्या आहेत. इकडे मेहंदी तयार करायची आहे, त्याच्यामुळे मेहंदीसाठी सगळं पाणी वगैरे उकळून ठेवलेलं आहे. त्याची रेसिपी आपल्या चॅनलला लवकरच येईल. त्याच्यानंतर डाळ कांदा केलेला आहे, डाळ कांद्याची सुद्धा रेसिपी लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. एका दिवशी आज दोन दोन रेसिपी शूट केलेल्या आहेत, त्याच्यामुळे इकडे बघा भांडी वगैरे जशी तशी पडलेली आहेत. मशीन लावून झालेली आहे, मशीन आत्ताच नुकती झालेली आहे. बाकीची सुद्धा सगळी कामं व्हायची आहेत. आत्ता वाजलेले आहेत सव्वा बारा आणि अर्ध्या तासात मला ही राहिलेली सगळी कामं आटपायची. शेजारी काम चालू आहे, त्याच्यामुळे सतत तो ठ ठोकलेला वगैरे आवाज येतो, म्हणून हल्ली बरेच दिवस झालं त्या कारणाने व्हिडिओच केलेला नाही आहे. आत्ता कुठे एक दहा मिनटं झाले सगळं त्यांचं शांत झालेलं आहे, त्यामुळे म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात तरी करूया. चला आता ही सगळी कामं आवरते आणि नंतर तुमच्याशी बोलते. रात्रीच्या सात वाजून पाच मिनिटं झालेले आणि दुपारी तीनच्या दरम्यान मेहंदी भिजत घातलेली आहे बघा. आता ही लावणार आहे उद्या, म्हणून आता करणार आहे गाजर हलवा. गाजर किसून न घेता ही बारीक अशी करायला घेतलेली आहेत, म्हणजे पटकन होती. पण जेवण पण बनवायचं आहे, अजून बरंचसं काही काही करायचं आहे. तर म्हटलं आज ह्या पद्धतीने गाजराचा हलवा करूया. मग लागलेली गाजरं चिरायला, काही चिरून डब्यात टाकलेली आहेत, काही चिरलेली आहेत आणि काही चिरायची आहेत. चला तर आता ही राहिलेली गाजर चिरून घेते. इथे कुकरला मी डाळ भात आणि गाजरचे जे बारीक तुकडे केले होते ते करून लावलेले आहेत, कारण गाजर किसायला वेळ नव्हता, म्हणून म्हटलं चला आज वेगळ्या पद्धतीने गाजरचा हलवा करूया. त्याचासुद्धा शॉर्ट्स तुम्हाला लवकरच बघायला मिळेल, कारण गाजरं किसायची त्याला खूप वेळ लागतो आणि मग ते बऱ्याच वेळा असं वाटतं कंटाळवाणी काम वाटतं. म्हणून म्हटलं आज बारीक त्याचे तुकडे करून कुकरला लावून आज हलवा करूया, बघूया कसा होता तो. मी सुद्धा फर्स्ट टाईम केलेला आहे, कधी याच्या अगोदर केलेलं नाही आहे. एका साईडला कुकर लावलेलं आहे आणि एका साईडला आता रात्रीचं जेवण बनवायला मी घेतलेलं आहे. तोंड पुस व्यवस्थित शरू, न तुटेल हा शरू, जेवलास ना, पुस तोंड स्वच्छ. त्या बघ, अरे न तुटेल राहू देत. चला हलवा शिजलेला आहे.
Happy birthday. Maui, happy birthday. उद्या किती निघणार इथं?
याचा पुढचाच प्रश्न.
मम्मी ठेवू का?
बर.
हॅपी बर्थडे ठेव.
दीदी,
हा.
thank you, thank you, thank you.
Sanu सानू माझ्याकडून माझ्याकडून पण Happy birthday.
पप्पा आले, पप्पा आले, <laughs> पप्पा आले.
Thank you, thank you, thank you.
उद्या येते ना तू?
होय होय, येते येते.
हा, ये ये.
लवकरच निघ मात्र.
हा.
हं?
हो हो, एक पर्यंत येईन.
बर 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 ये.
हा, ठेवते मम्मी.
हा ठेव. Many many happy returns of the day.
Thank you thank you.
Hello नमस्कार. कालचाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते, कारण व्हिडिओमध्ये बघा हा तुम्हाला आवाज येत असेल, शेजारी काम चालू आहे, घराचं रिनोव्हेशन चालू आहे, त्याच्यामुळे ते भिंती पाडणं वगैरे मशनी चालू असल्यामुळे दिवसभर हा असा आवाज असतो. त्याच्या त्याच्यामुळे व्हिडिओ जर करायला घेतला तर व्हिडिओमध्ये आवाज येण्याची शक्यता माझी कमी आहे, म्हणून व्हिडिओ हल्ली ब्लॉग केलेलेच नाही आहे. रेसिपीचे वगैरे शॉर्ट करते आणि तेच शॉर्ट मी आवाज देण्यापेक्षा गाणी लावून टाकते, कारण आवाज द्यायला सुरुवात केली की व्हिडिओमध्ये असा आवाज येतो. काल भिजत घातलेली मेहंदी केसाला लावलेली नाही आहे. जेवण बनवायला घेतलेलं आहे. जेवणाला आज केलेली खारी बुंदीची भाजी केलेली आहे, रात्रीचा हलवा आहे आणि आज कोणतरी येणार आहे आणि आजचा दिवस खास आहे. तर कोण येणार आहे हे पुढे तुम्हाला बघायला मिळेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि का खास आहे तो सुद्धा पुढे तुम्हाला समजेल. आता वाजलेले आहेत बघा किती. हे बघा भिजत घातलेली मेहंदी सगळी अगदी मेहंदी काळी पडलेली, वरून तर तुम्हाला काळी दिसत असेल. शेजारी असं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, म्हणजे जे मूळ मालक होते ते विकून गेलेले, दुसऱ्याने घेतलेले, त्याच्यामुळे हे काम असं रिनोव्हेशनचं चालू आहे. आता किती महिने चालणार ते माहीत नाही, पण आवाज मात्र असा सतत येत राहणार आहे. शिजायला ठेवलेला आहे, येणाऱ्या पाहुण्यासाठी ऑमलेट केलेलं आहे. पाहुणे मंडळी आलेले आहेत.
अरे माऊ,
आली माऊ.
कुठलं झाड पडलंय? झाड नाही, घर म्हणलं.
घर घर तेव्हा भूकंप झालाय, तेवढ्या घरापुरता झालाय फक्त भूकंप.
कोणत्या गाडीने आली?
हा पणजी.
गाडी.
बघ पडले की नाही सगळं भूकंप होऊन घर अर्धच पडलं, सगळं नाही पडलं रे.
कसा दिसायला लागला?
खरंच भूकंप झालाय
खरंच भूकंप झाला, तुला दिसत नाही?
का त्यांनी पाडायला घेतलाय?
अगं खरंच भूकंप झालाय, तेवढा पुरता झालाय फक्त.
चला,
Many many happy returns of the day.
Mummy राती म्हणा, राती म्हणा, आता म्हणू का?
मग माऊचा माझ्या बर्थडे आज.
thank you thank you.
म्हणजे राती म्हण ना मग.
दीदी करायला आलेली सानूच्या बर्थडेचं डेकोरेशन. डेकोरेशन घरगुती साहित्यापासून अगदी छान पद्धतीने कसं करावं हे दीदीकडून अगदी शिकावं. खूप सुंदर सुंदर घरातल्या वस्तू वापरूनच सुंदर असं डेकोरेशन करते ती. विकत वस्तू आणा आणि त्याच्यापासून डेकोरेशन करा, त्यापेक्षा आहे ह्या साहित्यातून डेकोरेशन करते. चला फायनल डेकोरेशन झालं की मग आपण बघूया ते कसं झालेलं आहे ते.
हे झालेलं आहे सानूच्या बर्थडेचं फायनल डेकोरेशन. कसं वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. राऊंड शेपमध्ये केक केला. केकची डिझाईन वगैरे फायनल झाली होती, पण म्हटलं आज केक हा जरा वेगळ्या पद्धतीने करूया, वेगळी काहीतरी डिझाईन करूया, म्हणून तो केकमधून कट केला आणि त्याची बटरफ्लायची डिझाईन केलेली आहे. वरची डिझाईन वगैरे मी केलेली आहे, त्याचं फायनल फिनिशिंगसुद्धा झालेलं आहे, पण बटरफ्लायची बॉडी काढायची राहिली होती. मी केसांना मेहंदी लावली होती, म्हणून दीदी म्हणाली तू केस वगैरे धुवून ये, मी नंतर त्याची बॉडी काढते आणि वरती अँटीना लावते. म्हणून ती आता तिला केकचे वरची बॉडी काढायला लागलेली आणि त्याला अँटीना लावायला लागलेली.
या.
हम्म.
मी मीच त्यांना फसवलं, मी मीच त्यांना फसवलं.
ते फुलपाखरू काढलंय ना, त्याला अँटीना कुठे?
अँटीना शोधायला लागलोय. थांब जरा, कुठे हरवलाय तो बघतोय.
सांग काहीतरी आयडिया सांग.
बड्डे सेलिब्रेशन वगैरे झालं आणि जेवण सगळं आटोपलेलं आहे. फक्त चपात्या करायच्या ठेवल्या होत्या मागे, कारण कुर्मा केलेला आहे. ह्यांनी ब्रेडसुद्धा आणलेला आहे, कारण मुलं म्हटले आम्ही कुर्मा आणि पाव खाणार आहे. पाव काय मिळाले नाहीत म्हणून ब्रेड आणलेला आहे. म्हणून म्हटलं कोण ब्रेड खाणार कोण चपात्या खाणार, ह्या नंतर गरम गरम चपात्या करूया. चला आता सगळं जेवण गरम करते आणि अगोदर पहिलं मुलांना जेवायला वाढते, कारण मुलं काय कुर्मा पाव खाणार आहेत, चपाती काय त्यांना नको आहे. म्हणून म्हटलं आमच्यापुरत्या चपात्या करूया. वहिनीने घराकडून शिरा करून आणलेला होता, तो शिरासुद्धा कुकरला लावून गरम करून घेते. म्हणजे गरम जेवण असलं की सगळेजण खातील. मी आणि दीदी लागलेले मुलांना जेवायला वाढायला आणि वहिनी लागलेले चपात्या बनवायला. मुलं एकदा जेवून रिकामे झाले की मग आम्ही जेवायला रिकामे, नंतर मग मुलं भूक भूक करत राहतात. म्हणून म्हटलं अगोदर मुलांना तुम्ही अगोदर जेवा, त्याच्यानंतर मग आम्ही जेवतो.
आजचा व्हिडिओ कसा आहे ते सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Bye, good night, सोया.
सो जाओ.